नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे गावातील आमचे तांबे बंधू यांची मागील पाटवणी याची आठवण आता यावर्षी निवेद करणारच आणि हो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे. पाटवणी म्हणजे काय की मागील देवाची आठवण करणे आणि त्याला निवेद दाखवणे आणि नंतर ते जेवतात. हो भाग मी पूर्ण या व्हिडिओ तुमका मी दाखवणार आहे. कशी ते आठवण करतात, देवाने निवेद कसं दाखवतात, हो पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, हे आता पाठवण्यासाठी चालले तिकडे व्हाळात. हे कुंभवडे गावातले आपले तांबे बंधू यांची मागील पाठवणी, त्याच्यासाठी गाडी घेऊन आता पोरगे इलेले होत आणि आता इकडे पाठवणीचा भाग पूर्ण मी दाखवणार आहे व्हिडिओचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे गावातील आमचे हे तांबे परिवार बंधू त्यांच्या पाठवणी आता शिगमो समाप्ती झाल्यानंतर ही पाठवणी करतात. इकडे हरचले दिलेले आहेत आणि इकडे हे आता चालले तिकडे पाठवणीसाठी. ते मागीलची आठवण म्हणून ते करणार वर्षात. हे पूर्ण तांबे परिवार तिकडे. आमचं नाना बघा इकडे असं पायवाटीन चालले पुढे पुढे, बराच लांब आहे तिकडे व्हाळाचा, तुमका दाखवते पुढे पुढे. कमीत कमी एक दोन तास लागतात जाऊकात, चलोक लागतात. आणि मग हे बघा तुम्ही कसं हात मारतील तर जेवणावर. अडचणीची वाट आहे एकदम अशी, वाटेन पुढे पुढे चालले तिकडे सगळे. पूर्ण इकडे जंगल असो भाग, जंगल भाग. बघा अशी वाट आहे एकदम अडचणीची, त्याच्यात असे चलत चलत पुढे जावता लागतं.
हे बघा, आमच्या कुंभवडे गावातील तांबे परिवार यांची इकडे पाटवणी आहे व्हाळात आणि तो इकडे देवाचं हे वगमान काढलेलो आणि तो तुमका मी दाखवतो या भागात आहे.
महाराजा मान काढलेला तो मान्य करून घे, काय चुकलं असं माफ कर, रखवाली कर, सांभाळ. मागील ब्राह्मणावर जो मान काढलेला होता तो मान्य करून घे, चुकला असं माफ कर, बरा कर. मागील मूळ भूमिका जो मान काढलेला होता तो मान्य करून घे, काय चुकला असला तर माफ कर, बरा कर. मागील वशी जो मान काढलेला आहे तो मान्य करून घे, चुकला असला माफ कर, रखवाली कर, बरा कर. मागील कुलगती जो मान काढलेला तो मान्य करून घे, चुकला असला काय माफ कर, रखवाली कर. मागील निर्वसित मान काढलेला तो मान्य करून घे, चुकला असला माफ कर, बरा कर, रखवाली कर. मागील इथल्या इथे माते मान काढलेला तर चुकला असला तर काय माफ कर, बरा कर, रखवाली कर. मागील माळी जो मान तुझं काढलेला मान्य करून घे, चुकला असला माफ कर, बरा कर.
तो थोडासा येणार त्याका पण
बघा, पाटवणीचा कार्यक्रम असो केलो जाता इकडे मांडबीन काढून.
कोण नाही कोण त्याका पण हे करत असेल ना, हे करून.
हे पूर्ण तांबे बंधू तिकडे. हे बघा, आमचे हे तांबे बंधू आहेत आणि यांची आज इकडे हरतेलीच्या व्हाळात इकडे पाटवणी आहे दरवर्षीप्रमाणे आणि याही वर्षी पाटवणीचा कार्यक्रम करतो तिकडे. इकडे मांडबीन काढलेलो आहे इकडे. असं नारळ बंड देतो तिकडे देवाकाठी मागीलच्या. आणि जरा हे तांबे बंधू, तुमचं नाव कसं हो?
दत्ताराम रघुनाथ तांबे.
तांबे. जरा या पाड्याच्या तुमच्या पाठवणीबद्दल जरा माहिती सांगा.
नमस्कार. वाडवडिलांपासून ही प्रथा चालत आलेली आहे.
हां
दरवर्षाला आम्ही एक मागची आठवण म्हणून हे इथं त्यांचा मान वगैरे भग वगैरे असं काय देतो आम्ही, तर ते मागील आठवण म्हणून करतो दरवर्षाला.
हां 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 हां
आणि दरवर्षाला हे चालू आहे.
हां
वडीलोपार्जित म्हणजे लय वर्ष झाली जुनी, आम्हाला ते आठवत पण नाही, जुन्या वर्षापासून आहे हे चालू आहे.
हां हां
तर ही प्रथा आम्ही आज चालू ठेवलेली आहे आणि हे दरवर्षाला चालू राहणार ह्याच्या पुढे बी.
या पद्धतीने तुम्ही मांड काढता, असा त्याचा वगमान देता, देवाचे मागील आठवण म्हणून करता.
हो होय, हो हो, मागील आठवण म्हणून करतो.
आणि ह्याच्यानंतर पुढील कार्यक्रम काय असतो?
पुढील कार्यक्रम आपला जेवणाचा कार्यक्रम असतो, म्हणजे नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून एक आम्ही तिथं सर्वजण एकत्र मिळून भोजन करणार.
हां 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 धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
बरोबर.
हे बघा, असं यांचा इकडे कार्यक्रम असतो पाठवणीचो दरवर्षीप्रमाणे. अशी पूजा चाललेली आहे इकडे. पूर्ण त्यांचे तांबे परिवार पूर्ण बाळगोपाळ इलेले तिकडे पाठवणीसाठी. आणि थोड्या टायमात तिकडे आता प्रसाद दाखवणार नैवेद्य म्हणून देवाला. हे बघा, जेवणासाठी इकडे आता लाकडा घेऊन येता आणि इकडे आता जेवण तयार होता. जेवणाक सुरुवात झालेली आहे. तर टोप बीप ठेवला नाही चुलीवर. आणि इकडे पूर्ण तांबे परिवार इकडे बसले तिकडे. आमचं धोंडोनाना जेवण.
आता व्हाळा दिलेला इकडे. हे बघा, जेवणासाठी इकडे लाकडा पडता. आता थोड्या टायमात जेवण बनवूक सुरुवात होणार. त्याच्यासाठी लाकडा अशी फोडूची लागतात. पूर्ण असं जंगल आहे इकडे. आमचे तांबे परिवारात पूर्ण इकडे बसलेत. आता आता पाटवणीच्या कार्यक्रमाकडे इलेले आहेत आणि थोड्या टायमात तुमका हो भाग दाखवणार आहे मी इकडे. इकडे त्यांचा हिसाब चाललो आहे यादीचो. आता पाणी बिणी आणतात जेवणासाठी. हे कायम पाण्यावर असतं हा. हां, जेवणाची तयारी चालू झाली आहे. इकडे तांबेटो कापता, तांबेटो मिरची आमचे तांबे बंधू अशी प्रत्येकजण अलग अलग कामं करतात. तुमका दाखवते पूर्ण या व्हिडिओत. कोणीकडे नारळ फोडता, कोणीकडे तांबेटो कापता, कोणीकडे जवान जवान बनवतं, कोणीकडे पाणी आणता. असं सगळं काम चाललेलं आहे इकडे. हो बघा, हे आमचे तांबे बंधू जवान बनवणारे.
हो ना, अगं फोटो मारता तिकडे हो. अगं फोटो त्या ह्याच्याकडनं आमच्या भावजीचा घरच्या खालच्या. बोला.
इकडे आता भात तयार झालेलो आणि इकडे आता थंडूसाठी इकडे काढून ठेवता टोपल्याचा. इकडे डाळ तयार होता इकडे, अजून चुलीवर आहे डाळ. इकडे तयारी चालली आहे जोरात जेवणाची.
पाणी पिऊ काय ना, पाणी पिऊ काय ना दादा, पाणी पिऊ गेला का?
बघा आपल्या कोकणातलं कसा निसर्ग तो, पूर्ण अशी झाडा तिकडे आणि मस्तपैकी वाटतं इकडे थंडावा एकदम व्हाळाच्या बाजूक.
कप कमी आलाय ना, एकच म्हणलं झालं.
वर्षा किती होतं?
चहाची पण सुविधा इकडे चालू आहे. इकडे चहा एकदम मस्तपैकी बनवलेली आहे. इकडे
हो ना, हो, पंचवीस कसे पन्नास आता साधारण आपले फिक्स अंदाज ना पंचवीस असतात ना, पंचवीस जुने पन्नास होणार.
भाजीची तयारी चालू झालेली आहे इकडे.
तो लोकांका सांगू नको आणखी असा.
हे बघा, निवेद्यासाठी इकडे वडे म्हणून बनवतात हे आमचे विजय तांबे म्हणून. ह्याच्यातले जरा त्यांना माहिती आहे जरा, ते असे हॉटेलमध्ये पण कामं केलेली आहेत त्यांनी अशी. शामू वेलणकराकडे ते कामगार म्हणून असतात. भजी म्हणा काय म्हणा असे हे तळणार पण ते भारी आहेत, ऐकला, असे काम करणार पण ते भारी आहेत हॉटेलमध्ये. ते काय वड्याचं काम इकडे दिलेला आणि आता बघा तुमका दाखवते थोड्या टायमात वडे त्यांचे. बघा अशी तयारी चालली आहे इकडे.
ना ढवळता.
आणि इकडे आता वडे करता इकडे टोपात.
हा मी टाकूचा
नेमका हे रानात असे बनवले जातात वडे, कढई नाही त्याच्यामुळं अशी हे टोपातच वडे ब करतात.
तुका विचारशील तसं तू टाकणार ना. पाणी लागत की हा हा ताप म्हणूनच नाही तर पातळ
हे बघा इकडे वडे आता तयार करतात इकडे. हे घरचे वडे नाही, ते रानातले असे निवेदासाठी देवाच्या असे हे टोपातले वडे आहेत. हा, हे कढईमधले वडे नाही आहेत. हे बघा असे वडे काढले जातात. हे आमचे नानाने इकडे त्याका तयार करून देतात. योग्य का वड्यावर असता कायम, घरी पण चांगले वडे बिडे बनवता. यो तो कोंबड्या बिंबड्या रांधणार भारी आहे माणूस, घरनोच आहे आचारी म्हणून असता, मोठे मोठे हॉटेलमध्ये पण कामं करता यो. त्याच्यासाठी एका इकडे काम दिलेला तसं वडे बिडे तयार करता. इकडे भाजी एकदम बनता, एकदम भाजी एकदम काही सुरसुरीत दिसता एकदम हा तयार होता, असं कड येता इकडे. हे बघा हे तांबे बंधू आहेत आमचे आणि हे त्याच्यातले जाणकारच असे. आणि त्यांना जरा विचारतं या जरा पाठवणीबद्दल जरा माहिती सांगा, कशी तुम्ही पाठवणी करतास?
हे आमचं हं, हे मागील आमचं आहे.
हां हां
ते आम्ही वर्षाप्रमाणे एकदा होळी झाली की सिपना पडला की आम्ही करतो आणि तिथे मागील म्हणजे भग देतो आणि त्याचे बस एवढंच.
हां हां हां
आणि नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही ते भक्षण करतो.
हां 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 धन्यवाद.
हं. धन्यवाद.
हे बघा हे चिकन आहे इकडे आणि इकडे तयार होता इकडे एकदम स्पेशल चिकन बनवलेलं आहे एकदम हा. एकदम सुरसुरीत आहे एकदम. आमचं घरनं भारी आहे धोंडोला ना ऐकला, चिकन बिकन बनवणार भारी आहे. बघा कसा कट मारला ना बघा चिकन का. गावठी कोंबड्याचा मटण आहे.
तो आधी
हे बघा, देवाकडे नैवेद्य दाखवतात.
मागे ठेव. हे असं पाणी करते होते ते का?
हे बघा, जेवण आता तयार झालेला, आता इकडे जेवण वाढणार आहोत.
ते शिव्यात बी भाजी. हम्म.
हे बघा, जेवणाक आता सुरुवात झालेली आहे. इकडे आता वाढतं जेवण.
तू तो बाजूक बस.
बाजूला ते उरलं पंक्ती तर बसते पण जरा. ते बाबू काय आहे ते इकडे इकडे ये, इकडे भाजी नाही, भाजी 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 इकडे वा.
दे दे. तो बघ एका भाजी वाट. डबरा तरी मध्ये घे, मध्ये घे डबरा.
मेंदू वडा
हा.
इकडे आता जेवतो तिकडे.
मध्ये घोळ पडला, मेंदूवडा झाला असता.
आणि काही तिखट झाला की नाही ना? हो, नाही अजून मसाला किती आहे, गरम मसाला पण ठेवला नाही. गरमायच्या ना वाईट होता रे. मग तिच्यान आमच्या वड केलेलं.
नरमच यंदा वडे.
हा मग
हम्म गेल्या वर्षी दात पडले.
हे बघा, जंगलातलं जेवण कसं जेवतात ते बघा इकडे. आणि असा जेवण तुम्ही मोठ्या मोठ्या हॉटेलला गेलास तरी भेटू शकत नाही आणि हा आनंद कोकणातच भेटू शकतो. तांबे, जेवण कितपत झाला?
एकदम छान झालं, सुंदर झालं, एकदम एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे जेवण.
मस्त झाला ना? हां, हे बघा, जेवतात मस्तपैकी तिकडे.
आता कसे
काय रे, वडं कितपत होत?
बरेच बरेच गेल्या वर्षीपेक्षा यंदा चांगले आहेत जरा.
हा होय, नरमत वडत.
हो, नरम नरम.
बघा कसे जेवतात ते बघा.
काय
सगळ्यांनी घेऊन जाऊ वाडी.
सूर्या.
बापू काय बाबा?
काढला ना सगळे. घेते घेते मागून. आपण पियो का म्हणा थोडासा का हाय याच्यात एवढं नाही लागणार आहे ते.
कडान पिणाऱ्यांका पियोग द्यावा.
हा हाय थोडा, मी येतो, एकच घेऊन येऊ चल.
आधी एकच ना तू लवू बसत ना.
हाय त्याच्यात थोडा. बसलं.
कोण नाही.
तुका भाजी वाढू? तुका भाजी भाजी
हो डाळाव घे या म्हणजे कडा.
हे बघा जेवण उरलेलं आता निवेद म्हणून घरी घेऊन चालले होत आता.
लवू.
हो ना, जरा भात देतो ना, राव ना भात देतो.
हा घे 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 हो काढले.
हे बघा आता जेवण झालेले होत आणि आता इकडे भांडी बिंडी घासतोच आता. आता घरी जाणार. हे टोप बीप घासून झाले की घरी जा. हो घासणार भारी आहे टोप बीप. टोपच बघा कसं घासता तो बेग हाय या बघा. हो जेवणो पण हा.
ताट
हा हे बघा बघा
स्वच्छ राहून काढणार चोळून चकचकीत एकदम.
चकचकीत करणार अगदी.
एवढं डाग ठेवणार नाही रखी येतो.
ते मोठ्या मोठ्या कार्यक्रमात ऑर्डर असता असे टोप बीप घासू काय का. हे बघा घासणार पण भारी आहे बघा, घासतात बघा काय तो.
एका टोप टोप देताना जाऊ नको. बरोबर पाण्यात उभं राहून म्हणजे घासता.
हां भाऊ पण आमचो भारी आहे घासणार.
हा हा उभं राहून.
हां बघा
हा वन वे
काय घासता तो बघा. हो घासणार घासणार भारी आहे भांडी बिंडी. हां बघा काय नुसतो कचा कच नुसतो घासता हात फिरवता. हां बघा काय चलाकी आहे ती बघा.
पाणची खाली.
हे बघा, असे मान दिले जातात देवांचे. हे नारळ पडणार आणि मग तिकडे खिरापत ठेवणार. हा देवाचा मान असता.
दोन दोन सुपारी दोन टाक सगळ्यांना पुरतील तेवढ्यांना खाणाऱ्यांका ते. मी नाही खात. जे ते खाणाऱ्यांना दे. तो दादा त्याका दे. दोन दोन चार चार दे.
हे बघा, पाठवणीचा कार्यक्रम संपला, आता आपापल्या घरी चाललेले होते आता.
प्रसाद वगैरे घेऊन आम्ही आमच्या घरी चाललो.
हां हां हे बघा, आता घरी चाललेच वाटते ना. हे पूर्ण असा जंगल आहे इकडे.
हे मागे बघा कोण राहिलंय.
आता कोण नाही ठाऊक, आता इथे सगळं असतं.
उलट्या दिवशी हलचलच नाही. उडी मारू.